नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, चोराडे मैदान उद्या संपन्न होणार आहे. बरेच मैदानावर अफवा पसरल्या होत्या की मैदान होणार नाही, मैदानाच्या जवळ कॅनल आहे असं तसं. पण मित्रांनो, मैदान हे अतिशय जोरदार असे होणार आहे. सर्व टॉपचे नंदी येणार आहेत आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका Ranjitsir निंबाळकर यांचा सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्जांना म्हणलं की सर्वांना एकच उत्सुकता असते, ती म्हणजे त्याचा पैरा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहू सर्जाचा पैरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, सर तर तुम्हाला माहीतच आहे, जो बैल पळतो मग तो गरिबांचा असो किंवा कोणाचा, त्याला सर्जा देणार. अशा एका अंधारातल्या बैलासोबत आपल्या सर्जाचा पायरा फिक्स झालेला आहे. हो मित्रांनो, सर्जाचा पायरा हा गंगोतीकरांचा मल्हारसोबत. मित्रांनो, गंगोतीचा मल्हार खूप वेगवान बैल आहे, फक्त अंधारात असल्यामुळे कोणाला माहीत नाही. मित्रांनो, गाडी कशी पळते उद्याच्या मैदानामध्ये आपण पाहू. धन्यवाद.